नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो आता समोर आलेला आहे. मालिनीने काव्याला पार्थच्या रूममधून गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं हे तर आपल्याला माहितीच आहे. आता काव्या गेस्ट रूममध्ये गेल्यामुळे पार्थला काव्याची खूप आठवण येत असते. त्याला रूममध्ये खूप एकटं पडल्यासारखं वाटत असतं, म्हणून तो आता इथं काव्याच्या काही वस्तू बघत असतो. आता काही वस्तू बघता बघताच तो काय करतो, काव्याचं जे कपाट आहे ना ते कपाट उघडतो आणि त्याला वाटत असतं की आपण त्यामध्ये जी क्रीम आहे काव्याच्या हाताने लावायची ती घेऊया आणि म्हणून तो कपाट उघडतो. कपाट उघडल्यानंतर <clears throat> तिच्या काही त्याला जुन्या गोष्टी दिसतात आणि त्यामुळे पार्थला तिची आठवण येत असते. त्याचवेळी पार्थच्या लक्षात येते की काव्याचं एक लॉकेट आहे ते इथेच राहिलेलं आहे आणि तो ते लॉकेट हातात घेतो आणि ते लॉकेट हातात घेतल्यानंतर तो त्या लॉकेटकडे बघत असतो, पण अचानक ते लॉकेट उघडतं आणि त्याला एक लॉकेटमध्ये एक साईडला काव्याचा फोटो दिसतो. तर दुसऱ्या साईडचा जो फोटो असतो तो एका मुलाचा होता असं त्याला कळतं, पण तो फोटोचा जो चेहरा आहे तो पूर्णपणे खराब केलेला असतो. आता पार्थने हे बघितल्यावरती पार्थला वाटतं नेमका हा फोटो कोणाचा असेल, कोणत्या मुलाचा काव्याने इथे फोटो लावलेला असेल. हे लॉकेट जर लग्नाच्या आधीचं आहे म्हणजेच लग्नाआधी काव्याचं कोणत्या मुलाबरोबर अफेअर तर होतं का, काव्याचा कोणी बॉयफ्रेंड होता का, हे लॉकेट तिच्या बॉयफ्रेंडने तिला दिले असेल का, असे अनेक प्रश्न आता पार्थच्या डोक्यामध्ये घोळायला सुरुवात होत असते. आणि मग पार्थ अखेर काय करतो, तो लॉकेट घेतो आणि म्हणतो मी हे जाऊन काव्याला विचारणार आहे की हे लॉकेट नेमकं तुम्हाला कोणी दिलं आहे आणि ह्या लॉकेटमध्ये हा फोटो कोणाचा आहे, असं म्हणून तो कपाट बंद करतो आणि आता काव्याच्या रूमच्या दिशेने निघालेला असतो. आता काव्या त्याला काय उत्तर देईल किंवा पार्थ काव्याला नक्की काय विचारेल हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओला लाईक करा. Thank you.